हस्ताक्षर ही केवळ कला नव्हे, ती ओळख घडवते. एन के पाटील. विद्यार्थ्यांनी शालेय वयातच सुंदर अक्षराचा सराव करावा. सरस्वती विद्या संकुलात उन्हाळी सुट्टीत उपक्रमशीलता.
सुंदर हस्ताक्षर ही आपली ओळख बनवा असा संदेश देत कालकुंद्री येथील सरस्वती विद्यालयात उन्हाळी सुट्टीत आयोजित सुंदर हस्ताक्षर वर्गाचं उद्घाटन एन के पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी बोलताना एन के पाटील यांनी सांगितलं, शालेय जीवनातच जर सुंदर हस्ताक्षराचं महत्त्व ओळखून सराव केला तर ते आयुष्यभर उपयोगी ठरतं. अक्षर ही केवळ लेखन कला नसून ती व्यक्तिमत्वाचा आरसा असते. कार्यक्रमाची सुरुवात रोपाला पाणी घालून करण्यात आली. यावेळी केंद्रीय प्राथमिक शाळा कालकुंद्रीचा शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी स्वहस्ताक्षरात शब्द आणि वाक्य लिहून हस्ताक्षर वर्गाचं उद्घाटन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ई एल पाटील यांनी केलं. मुख्याध्यापक पुंडलिक गुरव यांनी हस्ताक्षर वर्गाला शुभेच्छा देताना विद्यार्थ्यांमध्ये अक्षर लेखनाबाबत जागरूकता वाढावी अशी अपेक्षा व्यक्त केली. हस्ताक्षराचं महत्त्व आणि सराव याबाबत एस एल बेळगावकर यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विनायक कांबळे यांनी केलं. याप्रसंगी N J Bachulkar, D M Teurwadkar, V G Kamble Patil आणि प्रशांत कोकितकर यांच्यासह अनेक शिक्षक उपस्थित होते. हस्ताक्षर वर्गाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये सौंदर्यपूर्ण लेखनाची जाणीव निर्माण होऊन त्यांच्या शैक्षणिक आणि वैयक्तिक जीवनात आत्मविश्वासाची उन्नती घडेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.